शेतकरी एकजुटीचा
शेतकऱ्यांना कर्ज माफ, शेतकऱ्यांना कर्ज माफ, शेतकऱ्यांना कर्ज माफ, हमी भाव, हमी भाव, शेतकऱ्यांना कर्ज.
बळीराजाला न्याय, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू, बळीराजाची पेन्शन योजना लागू, बळीराजाची पेन्शन योजना लागू. शेतकऱ्याला न्याय, बळीराजाला न्याय, शेतकऱ्याच्या गाई गुरांना न्याय, शेतकऱ्यांचे निवृत्ती वेतन, शेतकऱ्यांचे निवृत्ती वेतन,
कर्जमाफी,
शेतकऱ्यांची कर्जमाफी, सातबारा कोरा, सातबारा कोरा.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना हमी भाव, म्हशीच्या दुधाला साठ रुपये प्रति लिटरचा भाव, गाईच्या दुधाला पन्नास रुपये प्रति लिटरचा भाव, शेती मालाला हमी भाव, कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव, शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू, शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू, संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी. दुधाला, म्हशीच्या दुधाला पन्नास रुपयापेक्षा भाव, गाईच्या दुधाला पन्नास रुपयापेक्षा जास्तीचा भाव, मालाला हमी भाव, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी, शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू, शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू.
गेल्या एक जून पासून राज्यभरातल्या शेतकऱ्यांनी आठवडाभर संप पुकारलेला आहे. हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये किंवा मोगलांच्या कालखंडामध्ये ज्या प्रकारचं आंदोलन झालं नाही तशा प्रकारचं आंदोलन शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात केलेलं आहे. या आंदोलनामुळे शेतकरी संपावर जातो ही संकल्पनाच मनाला वेदना देणारी आहे. जो बळीराजा एका दाण्याचे हजार दाणे करतो त्या शेतकऱ्याला संपावर जावं लागतं. महाराष्ट्रामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. सरकार लक्ष देत नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर सन्मानजनक तोडगा निघत नाही. शेतकऱ्यांना कर्ज पुरवणाऱ्या भूविकास बँकांसारख्या बँकांना टाळं लावलं जातं. शेतकऱ्यांना अल्प दरामध्ये कर्ज उपलब्ध होत नाही. शेतकऱ्यांना ज्या राष्ट्रीयकृत बँका कर्ज देतात त्या ऑगस्ट एंड नंतर देतात. शेतकऱ्यांना, निवृत्त शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाचं पेन्शन योजना लागू केली पाहिजे, ती योजना मिळत नाही. शेतकऱ्यांसाठी आत्मक्लेश करणाऱ्या नेते आंदोलन करतात, रस्त्यावर येतात, त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली जात नाही. अशा गंभीर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या पोटाच्या मुलाप्रमाणे वाढवलेला भाजीपाला असेल, अन्नधान्य असेल, दूध असेल, हे रस्त्यावर आता फेकायला सुरुवात केलेली आहे. हे अत्यंत चिंताजनक आणि शेतकऱ्याच्या एकूणच जीवनाला, त्याच्या कर्तृत्वाला काळीमा फासणारी घटना आहे. शासन राज्यकर्त्यांनी एक प्रकारचा दिलासा देण्याची गरज असताना आज राज्यामध्ये शेतकरी रस्त्यावर उतरले, दुधाची नासाडी करतायत, भाजीपाला फेकतायत. ज्या वेळेला शेतकऱ्यांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटो पिकवले, कांदा पिकवला, या कांद्याला टोमॅटोला त्याच्या उत्पादनापेक्षा भाव मिळत नाही. अशा वेळेला शेतकऱ्यांना रस्त्यावर येऊन हजारो टन माल ज्यावेळेला फेकून द्यावा लागतो त्यावेळेला उद्रेकाने आज भाव असताना देखील शेतकऱ्याला आपला कांदा असेल, बटाटा असेल, भाजीपाला असेल हा रस्त्यावर फेकावा लागतोय. शेतकरी संपावर उतरलेले ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि म्हणून राज्यातले शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी घंटानाद आंदोलन आणि या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आम्ही निदर्शनं केलेली आहेत. शेतकऱ्यांनी संप सात दिवसामध्ये मागे घ्यावा, अन्नधान्याची नासाडी न करता गोरगरिबांना वाटावा ही आमची सुद्धा मागणी आहे. कारण यंदा चांगला पावसाळा आणि शेतकरी जर वर्षभर संपावर गेला तर ज्या वर्षी चांगला पाऊस आहे त्या वर्षी शेतकऱ्यांना चांगला हमी पीक येण्याची शक्यता असताना शेतकऱ्यांनी या संपातना सात जून नंतर पुन्हा शेतावर जावं आणि शासनाने, देवेंद्र फडणवीस साहेब बोलतायत की आम्ही निश्चित स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना न्याय देणार आहोत, तर त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये सन्मानजनक तोडगा काढावा. आज शिवसेना कर्जमुक्तीचे फॉर्म भरून घेते, स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरलेली आहे, राज्यभरातले शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हे आंदोलन पुन्हा एका पक्षाचं नाही, हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्याच्या जीवावर मुंबईतलं सरकार बसलेलं आहे आणि त्याचे प्रतिनिधी प्रधान त्याचे मुख्य हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि त्यांनी कुठलाही आकस न ठेवता तातडीने शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमुक्त करावं.
शेतकऱ्यांचा दुधाचा जो भाव असेल, आज ढेपचं पोतं चौदाशे पंधराशे रुपयाला मिळतं, म्हशीचा एक लाख रुपयापर्यंत चांगली म्हैस मिळते. आज गोरक्षा कायदा करायला निघालेले आहेत, गाईला राष्ट्रीय प्राण्याचा दर्जा द्यायला निघाले आहेत, पण या गाईच्या दुधाला अत्यंत मातीमोल भाव आहे, वीस रुपये पंचवीस रुपये लिटरने दूध जाताना हे दूध विकलं जात नाही, म्हणून गो गाय ही कसायाच्या दारात जाते. आणि म्हणून गाईचा सन्मान वाढवायचा असेल तर गाईच्या दुधाला सुद्धा पन्नास रुपये लिटरचा भाव मिळाला पाहिजे, म्हशीच्या दुधाला साठ रुपये लिटरचा भाव मिळाला पाहिजे. ही आज आमची प्रमुख मागणी आहे आणि या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी जमलेलो आहोत. आज या आंदोलनाची दखल घेतली जावी, मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक बोलणी करावी, शेतकऱ्यांनी मालाची नासाडी करू नये आणि सात जून नंतर शेतकऱ्यांनी पुन्हा शेतात जाऊन आपापला एक दाण्याचा हजार दाणा पिकवण्याचं काम करावं. यंदा चांगला हंगाम आहे, त्या हंगामाचा फायदा उचलावा आणि शेतकऱ्यांच्या भावनाशी सर्व लोक सह सहमती आहे. व्यापारी आहेत आपल्याबरोबर, आपल्याबरोबर नोकरदार आहेत, आपल्याबरोबर सामान्य जनता आणि शेतकरी हा एक जातीचा आहे, त्याचा कुठला धर्म नाही, कुठला पक्ष नाही, सगळे शेतकरी शेतकऱ्यांबरोबर आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या जीवनाचा उद्रेक न करता, मालाची नासाडी न करता या ठिकाणी या आंदोलनात आपल्या पदरामध्ये काहीतरी पाडून घ्यावं यासाठी हे पाठिंबा आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आलेल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत. राज्यभरामध्ये कर्जमुक्तीचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये विधान भवनावर लॉंग मार्च निघतोय. शिवसेना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वारंवार जागरूक आहेत, पण आता हा निर्वाणीचा इशारा आता आहे की यावेळेला आता जून जुलै नंतर शेतकरी आता थांबणार नाही. सरकारने पाऊस पडला, चांगला पाऊस पडला की सरकारला विसर पडतो, लोकांना विसर पडतो. शेतकरी प्रचंड उन्हामध्ये पंचेचाळीस अठ्ठेचाळीस टेम्परेचरमध्ये काम करतो. या शेतकऱ्याच्या संपूर्ण कर्जमुक्तीचा विषय शिवसेनेने गेल्या अनेक वर्षापासून ऐरणीवर घेतलेला आहे. आता न्याय दिला नाही तर याच्यानंतर जुलै महिन्यानंतर शिवसेना देखील, आमचे पक्षनेते उद्धव साहेब देखील या संदर्भामध्ये अंतिम निर्णय घेतील.
पाठिंबा काढून गेला.
तो उद्धवजींचा निर्णय आपण शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये नाशिकच्या अधिवेशनामध्ये, शेतकऱ्यांच्या अधिवेशनामध्ये उद्धवजींनी त्या ठिकाणी सरकारला निर्वाणीचा इशारा दिलेला आहे.